हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Neighbourhood. Neighbourhoodचा मराठीत अर्थ शेजार, आसपासची जागा, जवळची वस्ती किंवा शेजारी राहणारे सर्व लोक होत आहे. Neighbourhoodला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We live in a rich neighbourhood. दुसरा वाक्य आहे, We grew up in a same neighbourhood. तिसरा वाक्य आहे, There are shops in the neighbourhood of my house. चौथा वाक्य आहे, He is a familiar figure in the neighbourhood. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.